श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे सगळे मस्त मजेत आहात ना? आज मी बनवणार आहे मिक्स कडधान्य. दोन प्रकारचे चणे, ते हिरवे आणि लाल. तर ह्याची थपथपीत उसळ बनवणार आहे मी आणि त्याच्यामध्ये आम्ही आमच्या मालवणी पद्धतीने वाटपसुद्धा मी घालणार आहे. तर इथे वाटपसुद्धा मी बाहेर काढून ठेवलं आहे, कारण की 8-8 दिवसाचा वाटप आम्ही काढून ठेवतो. तर ते खूपच थंडगार होतं फ्रीजमध्ये ठेवलेलं, फ्रीझरमध्ये. तर ते थोडा वेळ मी बाहेर काढून ठेवलं नॉर्मल टेम्परेचरला येण्यासाठी. तर रेसिपीला करूया सुरुवात. अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा, जास्त मोठा व्हिडिओ नाही आहे. चला आपण आधी कांदा आणि टोमॅटो कट करून घेऊया. कुठेच जाऊ नका आणि व्हिडिओसुद्धा स्किप करू नका. धन्यवाद. इथे कांदा आणि टोमॅटो मी असे बारीक कट करून घेतले आहेत. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आलं लसूण पेस्ट. इथे घेतली मी आलं लसूण पेस्ट, थोडा कढीपत्ता. इथे मी छोटा कुकर ठेवलाय आणि कुकर तापलेला आहे. आपण आता तेल घालून घेऊया. तर थोड्या प्रमाणात तेल घालून घेऊया. राई आणि जिरं घातलंय. आता कढीपत्ता घालून घेऊया. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट इथे मी करून ठेवलेली ती घालून घेऊया. गॅस बारीकच ठेवलाय. त्यानंतर हळूहळू थोडासा कांदा घालून घेऊया. आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा लाल होईपर्यंत व्यवस्थित परतून घेऊया. मगाशी चुकून बोलली मी मिक्स कडधान्य, तर मिक्स कडधान्य नाही, लाल आणि हिरवे चणे. त्याचा आपण थपथपीत अशी आमटी करायची आहे, म्हणजे सुकी भाजी असते ना अशी वाटण घालून तशी. चला कांदा लाल होईपर्यंत मी गॅस बारीक केलेला आहे. आता टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो चांगला मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
त्यानंतर आपण घालूया लाल तिखट मसाला, 2 चमचे लाल तिखट मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हळद आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आपल्याला घालायचा आहे. बघा, अर्धा चमचा गरम मसाला आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी इथे 1 चमचा ना चिकन मसाला घेतलाय, कारण की ह्याच्याने चिकन मसाला घातला ना की थोडी टेस्ट ना ग्रेव्हीला खूप छान येते. त्यामुळे मी कधी पण कडधान्य बनवताना थोडा तरी चिकन मसाला घालते. तर बघा कलर सुद्धा खूप छान आलाय असा पण. आणि चिकन मसाला थोडा घातला ना की ग्रेव्हीला टेस्ट खूप मस्तच भन्नाट येते एकदम. एकदा नक्कीच तुम्ही सुद्धा करून बघा. नक्कीच तुम्हाला माझा व्हिडिओ आजचा आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Vinanti life channel. सुगंध बघा, खूप छान असा सुगंध येतोय. चला आता ते मिक्स कडधान्य जे ठेवलं होतं ते आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, 2 प्रकारचे चणे, हिरवे आणि लाल, हे थोडे थोडे माझ्याकडे होते, तर म्हटलं थोडे ठेवण्यापेक्षा आपण याची आज उसळच करून घेऊया छानपैकी. तर हे भिजवून ठेवलेले रात्री मी, ते आता घालून घेऊया आणि व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊया. आणि छोट्या कुकरमध्ये यासाठी लावते कारण की कुकरमध्ये 5-6 शिट्या झाल्या की भाजी छान शिजते, चणे शिजायला वेळ लागत नाही. टोपात शिजवू नका कारण की गॅस भरपूर वाया जातो. छोटे वगैरे कुकर असतील तर त्यामध्ये असे कडधान्य बनवत जा. बघा खूप छान कलर आलाय मस्तपैकी, खूपच छान. आणि वेळ सुद्धा वाचतो, गॅस सुद्धा वाचतो, फटाफट शिट्या होतात आणि भाजी फटाफट शिजते आणि चणे जे आहेत ना ते खूप छानपैकी शिजतात. चला आपण आता ग्रेव्ही आपली मस्त अशी झालेली आहे, छानपैकी कलर छान आहे. आता थोडंसं चवीनुसार आपण थोडं मीठ घालून घेऊया. इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलंय, तर आपण मीठ कमीच घालूया, कमी पडलं तर चालेल, जास्त पडता नाही म्हणून नेहमीप्रमाणे. आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे थोडं लाईटीचा प्रकाश कमी पडतोय त्यामुळे.
आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या, कारण की आपल्याला आता घालायचं आहे भाजकं वाटप. मी तुम्हाला बोलली होती मगाशी की वाटप आम्ही 8-8 दिवसाचं किंवा 5-6 दिवसाचं असं वाटप एकदम काढून ठेवतो थोडं थोडं. तर वाटप मी काढून ठेवलेलं, तर आता वाटप घालून घेऊया आपण याच्यामध्ये. इथे मी छोट्या वाटीमध्ये असं वाटप काढून ठेवलं होतं, तर आता वाटप हे घालून घेऊया आपण. थोडंसं पाणी घालूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया हे, कारण की वाटाण्याची उसळ खरोखर खूप छान लागते अशी जेव्हा आपण कुकरमध्ये करतो आणि शिट्या करतो 7-8, 5-6 करा किंवा 7-8 करा, जेणेकरून चणे छानपैकी असे शिजले पाहिजे. हे बघा, खूप छान असा कलर आलाय, मस्त थपथपीत झाली आहे भाजी चण्याची उसळ. झटपट होणारी भाजी, जास्त वेळ सुद्धा नाही लागला. खूपच छोटासा असा मी व्हिडिओ केलाय, तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Vinanti's life channel पुन्हा एकदा सांगते, लाईक करायला विसरतात काय काय लोक, तर प्लीज थोडंसं तुम्ही कोणाला एखाद्याला जर अशी थोडीशी मदत कराल तर देवसुद्धा तुम्हाला तेवढी त्याच्या दुप्पट मदत करेल. तर प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण की तुमच्या एका लाईकमुळे माझा व्हिडिओ पुढे जातो, त्यामुळे प्लीज लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. आणि आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया, खूप बोलते मी. <laughs> कुकरला झाकण लावून घेऊया. तर चला, ते गॅस थोडासा मीडियम करते मी, कारण की मी मग बारीक केला होता तो फोडणीला देताना. तर 7 ते 8 शिट्ट्या होईपर्यंत आपण घेऊया थोडासा ब्रेक आणि थोड्या वेळाने परत बघूया की भाजी कशा पद्धतीने शिजली आहे. आपली चण्याची उसळ झालेली आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. छान अशी मस्त तरी आलेली आहे, छान बघू शकता. आणि चणे सुद्धा बऱ्यापैकी शिजले छान असे, मस्त शिजले, सुगंध सुद्धा खूप छान येतोय. आता इथे मी कोथिंबीर बारीक चिरून ठेवली होती, ती यावर आपण घालून घेऊया. मस्त अशी खूप छान सुगंध येतोय.
मिक्स करून घेऊया. हे बघा, मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे मनापासून. खूप खूप धन्यवाद.